महिला शिक्षकाने केला सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलाचा खून. मुलाचे आणि महिला शिक्षकाचे होते प्रेमसंबंध. पंचवटी दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीतील पंजाबराव देशमुख वसतिगृहामागे बुधवारी पहाटे 25 वर्षाच्या युवकाची हत्या करण्यात आली. गगन प्रवीण कोकाटे वर्ष 25 असे मयत युवकाचं नाव असून हत्येसाठी महिलेने 2 लाख रुपयांची सुपारी दिल्याचं उघड झालंय. पंचवटी पोलिसांनी अवघ्या 5 तासात या प्रकरणी 4 जणांना ताब्यात घेतलंय. मयत युवक हा सेवानिवृत्त पोलिसांचा मुलगा आहे. पंचवटीत राहत असलेला गगन कोकाटे आणि भावना कदम यांची मैत्री होती. मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. पुढे गगन हा भावना हिला सातत्याने त्रास देऊ लागला. पंचवटी परिसरातील पंजाबराव देशमुख वसतिगृहामागे गगन याला बुधवारी पहाटे बोलविण्यात आलं. त्या ठिकाणी संशयितांनी धारदार शस्त्राने हल्ला करून गगनची हत्या केली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने व पंचवटी पोलिसांनी संशयित संकेत रणदिवे, मेहफूज सय्यद, रितेश सपकाळे, गौतम दुसाने यांना ताब्यात घेतलंय. त्यांची सखोल चौकशी केली असता गगन याच्या हत्येसाठी भावना कदम हिने 2 लाख रुपयांची सुपारी दिली असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी भावना हिलाही ताब्यात घेतलंय. भावना कदम विवाहित असून एका शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मित्राच्या माध्यमातूनच त्यांची संकेत, मेहफूज, रितेश आणि अन्य लोकांशी ओळख झाली. केवळ पैशांच्या लोभापायी त्यांनी गुन्ह्यात सहभाग घेतला. हत्येचा कट रचल्यावर भावनाने गगन याला नेहमीच्या जागेवर भेटण्यासाठी बोलविले. त्या ठिकाणी संशयितांनी गगनची हत्या केली. AB न्यूजसाठी प्रतिनिधी विकी पवार, नाशिक.